नमस्कार, mahamtbमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख, व्हिडिओग्राफर आहेत. सर्वप्रथम भारताच्या 75व्या गणतंत्र दिवसाच्या आपल्या सर्वांना माझ्याकडून आणि mahamtbच्या सर्व परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. भारताचा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 10 वर्षामध्ये भारताचं विघटन होईल असं चर्चिलपासनं अनेक इंग्रज नेते तेव्हा म्हणत होते. त्यांना वाटलंच नाही की भारत हा एकसंध राहू शकेल, कारण भारताची फाळणी करूनच ते गेले होते आणि त्यांना असं वाटत होतं अजूनही भारताचे तुकडे पडतील. परंतु त्या सगळ्यांच्या नाकावर टिच्चून भारत नुसता एकसंध राहिला इतकंच नाही, तर आज जगातल्या 5व्या इकॉनॉमी, चौथ्या इकॉनॉमीपर्यंत पोचलेला आहे आणि 5, 5, 4, 3 अशा पायऱ्या तो ओलांडण्याच्या क्षमतेत आहे. भारत हा आता एक महासत्ता झालेला आहे. त्यावेळेला स्वतंत्र झाल्यानंतर कोणालाही असं वाटलं नव्हतं की भारत एवढी मोठी मजल मारू शकेल, पण ते आपण निश्चितच केलेलं आहे. यावर्षी 26 जानेवारीची जी आपली गणतंत्र दिवस संचलन असतं, रिपब्लिक डे परेड, त्याकरता दरवेळेला कोणीतरी आपण चांगले प्रमुख पाहुणे बोलवतो. यावर्षीचे प्रमुख पाहुणे आहेत फ्रान्सचे राष्ट्रपती Emmanuel Macron. Emmanuel Macron हे भारत मित्र म्हणून ओळखले जातात. फ्रान्सचे ते जेव्हा राष्ट्रपती झाले तेव्हा सर्वात तरुण राष्ट्रपती ते होते. आजसुद्धा ते फक्त 46 वर्षाचे आहेत आणि ही त्यांची दुसरी टर्म आहे आणि फ्रान्सच्या राज्यघटनेप्रमाणे 2 टर्मच त्यांना राष्ट्रपती राहता येतं. त्यांचं आणि पंतप्रधान narendra modi यांचं नातं अतिशय घट्ट असं नातं आहे. याआधी सुद्धा दोनदा ते भारतात व्हिजिटला आले होते. आत्ताच मागे G20 करता नोव्हेंबरमध्ये ते आपल्या इथे आले होते. आणि भारत आणि फ्रान्स यांच्या सहकार्याचे अनेक पैलू त्यावेळेला उघड झाले होते. त्या पैलूंनाच पुढे आणखीन नेण्याकरता मॅक्रॉन भारतात आलेले आहेत. बरं, ते आले ते नुसते एकटे आलेले नाही आहेत, त्यांनी त्यांच्याबरोबर त्यांचे 3 मंत्रीसुद्धा आणलेले आहेत. त्यांचे जे परराष्ट्र मंत्री आहेत स्टीफन सिओन ते आलेले आहेत. नंतर रक्षामंत्री त्यांचे जे आहेत, डिफेन्स मिनिस्टर, ते आहेत सेबास्टियन लकोर्नू. आणि त्यांचे सांस्कृतिक मंत्री जे आहेत रजिता यासुद्धा आलेले आहेत. तर हे 3 मंत्री आणि नुसतं एवढंच नाही तर त्यांनी अनेक आपल्याबरोबर उद्योगपतीसुद्धा आणलेले आहेत. युरोपियन स्पेस एजन्सी म्हणजे युरोपचं जे स्पेस प्रोग्रॅम आहे त्यांचे एक स्पेसमध्ये आकाशात जाऊन आलेले ॲस्ट्रॉनॉट ते सुद्धा आलेले आहेत, थॉमस पेस्किट या नावाचे. आणि त्यांची जी इलेक्ट्रिसिटी कंपनी आहे EDF electricity de France, त्या इलेक्ट्रिसिटी कंपनीचे सुद्धा प्रमुख CEO look रेमॉ हे पण आलेले आहेत. आता हे सगळे का आले असा आपल्याला प्रश्न पडेल. तर ह्या वेळेला त्यांना भारत आणि फ्रान्स यांचं जर आत्ताच इतकं चांगलं कोऑपरेशन आहे ते आणखीन पुढच्या दर्जावरती न्यायचं आहे.
भारत फ्रान्सचं स्ट्रॅटेजिक कोऑपरेशन म्हणजे व्यूहात्मक सहकार हा जो आहे तो 25 वर्ष त्याला झालेली आहेत आणि 2047पर्यंत तो कसा पुढे न्यायचा याच्याबद्दलची बोलणी पंतप्रधान narendra modi जेव्हा गेल्या वर्षीच फ्रान्सला गेले होते, बास्टिल डे म्हणजे त्यांच्या रिपब्लिक डेच्या सेलिब्रेशनकरता जेव्हा ते चीफ गेस्ट म्हणून गेले होते तेव्हा त्याच्यावर चर्चा झाली होती. त्याच्यावर आता पुढे चर्चा व्हायची आहे. तीन मुख्य एरियाज आहेत त्याच्यामध्ये भारत आणि फ्रान्सचं कोऑपरेशन होणार आहे. ते एरियाज म्हणजे एक म्हणजे डिफेन्स रिलेटेड सगळ्या म्हणजे संरक्षण तंत्रज्ञान आणि संरक्षण तंत्रज्ञानाचं सुद्धा आपल्याकडे हस्तांतरण त्यांच्याकडनं होणार आहे. दुसरं म्हणजे पर्यावरण जे आहे त्या पर्यावरणाच्या रक्षणाकरता ज्या ज्या मुवमेंट्स करायच्या आहेत, क्लायमेट कंट्रोल, त्याच्याकरता हे कोऑपरेशन व्हायचं आहे. आणि तिसरं म्हणजे डेव्हलपमेंट, लोकांचा एकमेकांशी कॉन्टॅक्ट कसा वाढेल त्याच्याकडेही बघायचं आहे. त्या लोकांचा एकमेकांशी कॉन्टॅक्ट वाढवण्याच्यामध्ये फ्रान्सने नुकतेच आपल्या 4000 विद्यार्थ्यांना व्हिसा दिलेले आहेत आणि साधारण अशी इच्छा आहे की 2030पर्यंत आपले 30,000 विद्यार्थी फ्रान्समध्ये शिकायला जातील. इथे एक वेगळा पदर आहे. आपले विद्यार्थी ट्रॅडिशनली अमेरिका आणि कॅनडा इथे जायचे. यावर्षी कॅनडामध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये 46% घट झालेली आहे. कॅनडाच्या प्रेसिडेंटनी जी मागे मुक्ताफळं उधळली होती भारताच्या विरुद्ध, त्याचा असा परिणाम झालेला आहे की कॅनडामध्ये आता आपले विद्यार्थी जात नाही आहेत. कदाचित त्यातले बरेचसे विद्यार्थी फ्रान्समध्ये शिक्षण घेण्याकरता जातील. हा एक फार महत्त्वाचा बदल आहे. तर पीपल टू पीपल कॉन्टॅक्ट म्हणजे नागरिक ते नागरिक संबंध हे चांगले करण्याकरता या प्रकारच्या मुवमेंट्स france आणि भारत दोन्ही देश घेत आहेत. मॅक्रॉन यांनी मोदींच्या सगळ्या मुवमेंट्समध्ये त्यांना सपोर्ट केलेला आहे. आपण जे इंटरनॅशनल सोलर फेडरेशन केलं त्याला फ्रान्सनी सपोर्ट केलं, फ्रान्सनी त्याला आधार दिला, आपल्या बाजूने ते उभे राहिले. तसंच UPI payment जे आपलं भारताचं आहे ते सर्वात पहिल्यांदा युरोपमध्ये फ्रान्सनी स्वीकारलेलं आहे. तर या दोन्ही बाजूला आपल्याला दिसतं की france हा आपला एक सच्चा मित्र आहे. त्याचं एक वेगळं कारण आहे. असं बघा की ब्रिटन आणि अमेरिका या दोघांचा भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, कारण ब्रिटननी अमेरिकेवर राज्य केलं, ब्रिटननी भारतावर राज्य केलं आणि अमेरिका ही ॲक्च्युली ब्रिटिश लोकांनीच फॉर्म केलेला देश आहे. त्यामुळे अमेरिका आणि ब्रिटन यांचे संबंध अत्यंत घनिष्ठ आहेत. तर ते भारताकडे कदाचित थोड्याशा वेगळ्या दृष्टीने पाहतात की हा आपला एका काळचा अंकित देश होता असं बघतात आणि त्याच प्रकारे ते पाकिस्तानकडेही पाहतात. आपल्याला बघताना असं दिसेल की फ्रान्सनी अशा प्रकारचा कुठलाही प्रकार केलेला नाही आहे. france भारताकडे इक्वल या दृष्टीने पाहतो. पुन्हा युरोपमध्ये france आणि ब्रिटन या दोघांच्यामध्ये भरपूर कॉम्पिटिशन असते, त्यामुळे ब्रिटन ज्यांच्याकडे जास्ती खालती बघतो ते फ्रान्सचे मित्र असतात. तर त्याही दृष्टीने फ्रान्सचं आपलं अत्यंत घनिष्ठ संबंध आहे.
संरक्षण तज्ज्ञ, संरक्षण क्षेत्रामध्ये france आणि आपलं जे कॉपरेशन आहे, आपला जो सहकार आहे, आपल्याला rafel चं तर माहितीच आहे. 2016 साली rafel विमानांचा आपण त्यांच्याशी करार केला होता आणि 18 आणि 2020 साली त्यातली 36 rafel विमानं भारतीय एअरफोर्समध्ये दाखल झालेली आहेत. आता आणखीन 36 विमानं भारताने जे नवीन INS Vikramaditya, INS Vikrant ही जी नवीन विमानवाहू नौका बनवलेली आहे, स्वतः बनवलेली, त्याच्याकरता 36 rafel M म्हणजे rafel जे विमान आहे ते विमानवाहू नौकांवरती कसं वापरता येईल ते मॉडेल आपण घेण्याचं ठरवलं आहे. तर त्याचं डील आता सँक्शन होण्याच्या मागे आहे. हे एक. आणि दुसरं म्हणजे फ्रान्सने आपल्याला याच्यापूर्वी दोन उत्तम पाणबुड्या विकलेल्या आहेत. स्कॉर्पियन क्लास पाणबुडी ज्याला म्हणतात, ही डिझेलची असते, न्यूक्लिअर पाणबुडी नसते, त्या आपल्याला विकलेल्या आहेत. आणि अनेक 3 पाणबुड्या बांधण्याचा करार आपण फ्रान्सशी करणार आहोत. हे rafel आणि या पाणबुड्या बांधण्याचा करार हे जवळजवळ 10 अब्ज युरो या इतक्या अमाऊंटचे आहेत, इतकी किंमत त्या कराराची आहे. आणि हे आपल्या डिफेन्स फोर्समध्ये हा एक फार मोठा मानाचा तुरा ठरणार आहे, कारण दोन्ही गोष्टी त्यांच्या पाणबुड्याही अतिउत्कृष्ट आहेत आणि त्यांची rafel विमानं तर जगातली सर्वश्रेष्ठ आहेत असं सर्वच लोकं मानतात. आणि मुख्यत्वे करून त्या कंपन्यांनी फ्रान्सच्या भारताला हे नुसतं विमान विकायचं नाही, तर विमानचं तंत्रज्ञान, विमान बनवण्याचं आधुनिक तंत्रज्ञानसुद्धा द्यायचं कबूल केलेलं आहे. त्यामुळे भारताचं जे संरक्षण उत्पादन आहे त्याची क्वालिटी आणि क्वांटिटी ही अति उत्कृष्ट होईल आणि पुढे मागे आपणसुद्धा ती निर्यात करू शकू आणि भारताच्या अर्थव्यवस्थेला चांगलाच आधार देऊ शकू. हे डिफेन्स हा त्याचा दुसरा भाग होता. पर्यावरणमध्ये मी म्हटलं असं सोलर कंट्रोल आणि विंड टर्बाईन आणि या अनेक प्रकारच्या टेक्नॉलॉजीज आहेत ज्याच्यामध्ये भारत आणि france एकमेकांच्या सहकार्याने वागतायत. त्यामुळे फ्रान्सचं आणि भारताचं सहकार्य हे जागतिक पर्यावरणाकरता सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या वसुधैव कुटुंबकम या बोधवाक्यामध्ये फ्रान्सची आपली मैत्री अगदी चपखलपणे बसते. या रिपब्लिकन डे परेडकरता त्यांची जी माणसं यायची आहेत त्याच्यामध्ये फार काही काही गमतीच्या आणि इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. फ्रान्समध्ये एक सैन्याचा छोटा एलिट विभाग असतो, त्याला फॉरेन लिजन असं म्हणतात. परदेशची लोकं त्यांच्या सैन्यात दाखल होऊ शकतात आणि ती अतिशय कठोर प्रशिक्षणानंतर ती त्यांची तुकडी तयार करण्यात येते. अशा तुकडीमध्ये 6 भारतीय लोकंसुद्धा आहेत आणि यावेळेला फॉरेन लिजन आपल्या इथे परेडमध्ये भाग घ्यायला येणार आहे. त्या परेडमध्ये ही 6 भारतीय लोकं देखील येणार आहेत. याच्याशिवाय त्यांची 2 rafel विमानं, आणखीन एक त्यांचं एअरबस 330 फ्युएल सप्लायर विमान हे सुद्धा या परेडमध्ये भाग घेणार आहे. फ्युएल सप्लायर विमान म्हणजे ते हवेत उडत असतानाच rafel या फायटर विमानाला हवेतल्या हवेत ते विमानाचं पेट्रोल भरून देतं. हे असं का करावं लागतं? कारण विमान फायटर विमानं जी असतात त्यांना किती वजन न्यायचं याच्याकरता एक लिमिट असते. तर त्याच्यात जर त्यांनी खूप जास्ती पेट्रोल भरलं तर त्यांना बॉम्ब कमी नेता येतात. म्हणून अशी पद्धत साधारण ठेवतात की बॉम्ब पुष्कळ घ्यायचे, पेट्रोल कमीच ठेवायचं, जाऊन बॉम्बफेक करून यायचं आणि परत येऊन हवेतच पुन्हा पेट्रोल भरून घ्यायचं आणि पुन्हा जाऊन उरलेले बॉम्ब शत्रूवर टाकून यायचे. त्याला एअर टू एअर रिफ्युएलिंग म्हणतात. हे अतिशय कठीण आणि तांत्रिकदृष्ट्या अतिशय डेव्हलप पद्धत असते. आपल्याला जी rafel विमानं दिली आहेत त्यांच्यामध्ये ही पद्धत इन्स्टॉल केलेली आहे. या प्रकारची जी पद्धत आहे ती वापरून त्याचं डेमॉन्स्ट्रेशन या परेडमध्ये होणार आहे. तेव्हा आपल्याला ते दिसेल, ती rafel विमानं वरती उडतील, त्यांच्याबरोबर त्यांचं फ्युएल टँकर विमान जे एअरबस 330 आहे ते देखील जाईल आणि हवेतच त्या एअरबस 330मधनं ट्यूब खाली पडते. विमानाच्या नाकावरती एक इनलेटची ट्यूब असते, ती एकमेकांना चिकटवतात. लक्षात घ्या, दोन्ही विमानांची गती सेम ठेवायला लागते, गती आणि डायरेक्शन, कारण नाही तर ती ट्यूब निसटून जाईल ना. त्यामुळे ते अतिशय चांगल्या, अतिशय काटेकोर पद्धतीने त्याचं नियोजन करायला लागतं. तो पण इथे प्रकार होणार आहे. त्यांचा एक 33 लोकांचा तयार केलेला फ्रेंच बँडसुद्धा ह्याच्याबरोबर येणार आहे. आणि एक त्यांची ऑल विमेन कॉन्टिंजंट म्हणजे त्यांचे मार्चिंग सोल्जर्स येणार, टोटल जवळजवळ 168 लोकांचं पथक असणार आहे या परेडमध्ये. आणि ही एक फार आपल्याला बघण्यासारखी गोष्ट असेल. परेडचं आपण उद्या जेव्हा बघू तेव्हा आपण निश्चित याच्यावरती लक्ष ठेवावं की फ्रान्सची ही परेड आपण, फ्रान्सच्या लोकांची ही परेड आपण बघावी. आणि Emmanuel Macron तर आजच आलेले आहेत, आज ते जयपूरला गेलेले आहेत. तिथे पंतप्रधान narendra modi आणि Emmanuel Macron यांच्यात बोलणी होणार आहेत आणि त्या बोलण्यांमध्ये आपल्या जे स्ट्रॅटेजिक कोऑपरेशन आहे त्याची पुढची पावलं काय टाकायची त्याच्यावरती नक्कीच बोलणी होणार आहेत. इथे लक्षात घ्या की फ्रान्सचे खूप कॉलनीज आणि खूप बेटं पॅसिफिक महासागरात त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे पॅसिफिक महासागरामध्ये जे काही नेव्हल ऑपरेशन्स करायचे आहेत त्याकरतासुद्धा france भारताकडे बघतो आहे की भारत आणि फ्रान्सने एकत्र येऊन इंडो पॅसिफिक रिजन ज्याला म्हणतो आपण तिथेसुद्धा आपल्या नेव्हीचे एक्सरसाइजेस करायचे. आपण ते करतच असतो आणि ते निश्चितपणे चीनच्या नौदलाच्या विरुद्ध केलेली ही रचना असते. तेव्हा तुम्ही बघा, जगाच्या ज्या पॉवर कंट्रोल आहे त्याची रचना, पुनर्रचना जी होती आहे त्या रचनेमध्ये france आणि भारत सहकार्याचं फार महत्त्व आहे आणि त्या महत्त्वासाठीच यावेळेला Emmanuel Macron आपल्या इथे प्रमुख पाहुणे म्हणून येत आहेत. हे प्रमुख पाहुणे नुसते शोभेकरता आणले जात नाहीत. 6-6 महिने आधी ठरवायला लागतं की कोणाला प्रमुख पाहुणे बोलवायचं, त्यांच्याशी बोलणी करायला लागतात, त्याप्रमाणे ते येतात आणि हे आल्यानंतर जगाला एक संदेश जातो की या देशांची अतिशय घनिष्ठ मैत्री आहे आणि त्या मैत्रीमुळे जागतिक संबंधांमध्ये भारताचं आणि france दोघांचं वजन वाढणार आहे. भारताने संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला परमनंट मेंबर म्हणून घ्यावं याकरता फ्रान्सने आटोकाट प्रयत्न चालवलेले आहेत. france स्वतःसुद्धा तसा परमनंट मेंबर आहे, भारतालासुद्धा परमनंट मेंबर केलं पाहिजे हे फ्रान्सने सांगितलं आहे. अमेरिकेत एक चीन सोडला तर बाकी सगळ्या उरलेल्या चारही पाचही देशांचा याला विरोध नाही आहे. तर बहुतेक येत्या काही दिवसामध्ये भारताचं परमनंट मेंबरशिप तिथे होईल. france आपल्याला न्यूक्लिअर कॉपरेशनसुद्धा करतो आहे. जैतापूरची जी भट्टी, अणुभट्टी आपण लावणार आहोत त्याच्याकरता पुन्हा बोलली माहिती आहे की तो प्रोजेक्ट पुढे सरकवायचा आहे. तेव्हा अशा अनेकविध भागामध्ये france आणि भारत यांचं सहकार्य जोमानी पुढे चाललं आहे. दोन्ही देशांचा त्यात फायदा आहे आणि हे जोमानी चाललेलं सहकार्य अधिक चांगल्या पायावर उभं राहावं म्हणून राष्ट्रपती मॅक्रॉन प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत. आपण त्यांचं स्वागत करूया आणि france आणि भारत या संबंधामुळे भारताची प्रतिमा आणि फ्रान्सचंसुद्धा सहकार्य अधिकाधिक पुढे जाईल याची शुभेच्छा वर्तन करूया. आपण हा व्हिडिओ जर पाहून आपल्याला आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जर अजून दाबलं नसलं तर ते दाबा, म्हणजे आमच्या व्हिडिओची माहिती तत्क्षण आपल्याकडे मिळेल. आणि हो, आपल्या कमेंट्स नक्कीच आमच्याकडे येऊ द्यात. धन्यवाद, नमस्कार.